करताना जर तुम्हाला काही अडचणी जात ई केवायसी ऑप्शन कसे सिलेक्ट करायचे आणि केवायसी केल्यानंतर पुढील हप्ते भेटेल का, या संदर्भात आजचा हा महत्वाचा तुमच्यासोबत चर्चासत्र घेतलेला आहे. तर मुख्यमंत्री युवा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेमधील बऱ्याचशा महिलांची हप्ता बंद झालेला आहे. तर त्या लाडक्या बहिणींना हप्ता कधीपासून चालू होईल? तुम्ही कोणकोणत्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांनी आतापर्यंत केवायसी केलेली आहेत, अशा सगळ्यांनी कमेंट करा नक्की, कारण आपल्याला समजणार आहेत की किती लाडक्या बहिणी आहेत. आता आदिती तटकरे महिला व बाल विकास अधिकारी यांनी सांगितलेलं आहे की आतापर्यंत एकूण एक कोटीपर्यंत महिला आहेत ज्यांची लाडक्या बहिणीची केवायसी कंप्लीट झालेली आहे, असा त्यांच्याकडे आकडा गेलेला आहे. तर लाडक्या बहिणीची एक कोटी यांची दरवाजा लाडकी बहीण योजनेची एक कोटीपर्यंत केवायसी कंप्लीट झालेली आहे महिलांची. तर त्यांनी कशी केली? तर लाडक्या बहीण योजनेची केवायसी करताना प्रॉब्लेम येतात, मग या एक कोटी महिलांनी लाडक्या बहिणीची केवायसी कशा पद्धतीने केली जर प्रॉब्लेम येत आहे, तर तेच आपण जाणून घेणार आहोत. तुमची जर लाडक्या बहिणीची केवायसी राहिलेली असेल, तुम्हीही जर केवायसी केली नसेल तर हा महत्वाचा लाईव्ह सत्र तुमच्यासाठी आहे. कोणकोणते ऑप्शन निवडायचे, हो होय करायचंय की नाही करायचंय, नेमकी काय करायचं आहे. तुमचे जर घरचे गव्हर्नमेंट ड्युटीला असेल किंवा तुमच्या घरातील एक लग्न झालेला आणि एक अविवाहित महिला आहे तर त्यांना हप्ता येईल का, अशा सगळ्या माहिती तुमचे प्रश्न कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे आपण त्याच्यावर तुम्हाला नक्की सोल्युशन देऊ. तर कशा पद्धतीने तुम्हाला तुमची केवायसी करायची आहे. आता लाडकी बहीण योजनेची वेबसाईट सुरळीतपणे सुरू झालेली आहे आणि केवायसी सुद्धा होत आहेत. बऱ्याचशा लाडक्या बहिणीच्या केवायसी मी स्वतः केलेल्या आहेत. तुम्हाला माझ्या स्क्रीन जर दाखवली तर स्क्रीनवर सुद्धा तुम्हाला इथं मी तुम्हाला स्क्रीन दाखवतो की त्याच्यामध्ये दिसेल तुम्हाला की मी ही लाडक्या बहिणीची केवायसी भरपूर साऱ्या लाडक्या बहिणीच्या केवायसी केलेल्या आहेत. त्याही लाडक्या बहिणीच्या केवायसी, आता ही लाडक्या बहिणीची ऑफिशियल वेबसाईट आहे ती तुम्हाला मी दाखवत आहे, तुम्हाला इथं दिसत असेल. तर लाडकी बहीण योजनेची केवायसी करणं एकदम सोपं आहे आणि केवायसी ला वेबसाईट सुद्धा सुरळीतपणे सुरू आहेत. मी ही बऱ्याचशा लाडक्या बहिणीच्या केवायसी केलेल्या आहेत. तुम्हालाही लाडक्या बहिणीची जर केवायसी करताना काही अडचण येत असेल, केवायसी तुमची जर राहिली असेल तर लवकरात लवकर केवायसी करून घ्या. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तर त्या सप्टेंबर महिन्याचा हा हप्ता सगळ्या लाडक्या बहिणींना पडून गेलेला आहे. आता सप्टेंबर महिन्याचा हप्ता त्यांनी सांगितलेलं होतं जी आर मध्ये अशा सगळ्या लाडक्या बहिणी ज्यांना पैसे येतात त्यांनाही पडणार आहे, ज्यांची केवायसी झाली त्यांनाही पडणार, ज्यांची केवायसी नाही झाली त्यांनाही हा हप्ता पडणार आहे. हा दिवाळीचा हप्ता होता, ज्यांचे हप्ते बंद झाले त्यांना सुद्धा लाडक्या बहिणीचा हा हप्ता आलेला आहे. बऱ्याचशा लाडक्या बहिणी आहेत त्यांना हा हप्ता आलेला आहे, ज्यांची केवायसी झालेली नव्हती पण त्यांना हप्ते बंद झालेले होते त्यांना सुद्धा सप्टेंबर महिन्याचा हप्ता आलेला आहे. आता जो ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आहे तो ऑक्टोबर महिन्याचा लाडक्या बहिणीला कोणत्या लाडक्या बहिणीला हप्ता येणार आहे तर ते जाणून घ्या. तर ज्या लाडक्या बहिणींची केवायसी कंप्लीट राहील आणि त्यांच्या नियमानुसार पात्र राहील त्याच लाडक्या बहिणींना ऑक्टोबर महिन्याचा हप्ता येणार आहे. जर तुम्ही त्यांच्या योजनेत पात्र ठरला तर तुमचाही हप्ता येईल नक्की. ज्या लाडक्या बहिणी अपात्र ठरल्या होत्या म्हणजे ज्यांना जून पासून हप्ते येत नव्हते अशाही लाडक्या बहिणींना पुढील हप्ते येणार आहे. त्यांना जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर सगळ्या महिन्याचे हप्ते मागील सुद्धा येणार आहेत. आता लाडक्या बहिणी वेबसाईटची केवायसी कशी करायची तर Ladki Bahin Maharashtra government dot in असं तुम्ही ई केवायसी असं तुम्हाला गुगलवर सर्च करायचं आहे. काय सर्च करायचं आहे, तुमचा मोबाईल जरी असला तरीही तुम्ही मोबाईलवर सुद्धा लाडक्या बहिणीची केवायसी करू शकता. Ladki Bahin Maharashtra government dot in e K Y C असं तुम्हाला गुगलवर सर्च करायचं आहे. गुगलवर सर्च केल्यानंतर तुमच्या समोर ही बघा Ladki Bahin Maharashtra government dot in e K Y C अशा पद्धतीने लिंक तुमच्या समोर ओपन होऊन येईल. आता ही लिंक ओपन झाल्यावर इथं दाखवलेलं बघा ई केवायसी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि इथं तुम्हाला लाभार्थी आधार क्रमांक, लाभार्थी म्हणजे कोण, ज्याला लाडक्या बहिणीचे पैसे मिळतात ती लाभार्थी आहे, तिचा आधार क्रमांक सुरुवातीला टाकायचा आहे. आता तुमचा इथं आधार क्रमांक टाकायचा आणि इथं कॅप्चा कोडचा ऑप्शन येईल तर तिथं कॅप्चर कोड भरून घ्यायचा. आता तुम्ही कॅप्चा कोड भरल्यानंतर इथं आधार प्रमाणीकरण संमती तुम्हाला सगळं वाचून घ्यायचंय आणि मी सहमत आहे यावर क्लिक करायचंय. आता यावर क्लिक करावंच लागणार आहे तुम्हाला, जर त्यावर क्लिक केलं नाही तर तुम्हाला ते हप्ते येणार नाही, त्यामुळे तुम्हाला त्याच्यावर क्लिक करावंच लागणार आहे. आता ज्याही लाडक्या बहिणींना प्रॉब्लेम येतात की लाडक्या बहिणींचं ऑप्शन होतं की होय करायचंय की नाही करायचंय, जर तुमच्या घरातील खरोखर सदस्य जर गव्हर्नमेंट ड्युटीला असेल तर तुम्ही नाही करा. तुम्ही जर खरोखर तुमच्या खरोखर आधार घेता येते पतीचा, कारण तुमच्या घरातील पतीचा जर आधार घेतला तर त्यांना त्या आधारावरून सर्व समजणार आहे. त्याच्यामुळं खरी खरी माहिती तुम्ही गव्हर्नमेंटला द्या. तुमचा जर खरोखर गव्हर्नमेंटला जर तुमचा जर पती करताय, तुमची गव्हर्नमेंट ड्युटी करताय, तर तुम्ही ई केवायसी नक्की करा. पण ई केवायसी करताना तिथं लिहा की गव्हर्नमेंट सर्व्हर आहेत का, तर तिथं नो करायचं. आणि दुसरा ऑप्शन आहे की तुमच्या घरातील एक लग्न झालेली महिला आणि एक अविवाहित महिला अशा दोन महिलांना ते पैसे देणार आहे. एका घरातील दोन महिला चालेल, कोणकोणत्या, एक जिला विवाह झालेला आहे आणि एक अविवाहित, अशा दोन महिलांना लाडक्या बहिणीचे एका घरात पैसे येणार आहे. जर दोन विवाहित असेल तर दोन पैकी एकाच लाडक्या बहिणीला पैसे येईल, जर दोन अविवाहित असेल तर दोन पैकी एकाच लाडक्या बहिणीला पैसे येईल. अशा पद्धतीने त्यांनी रूल केलेला आहे. आता तुमच्या घरातील जर एक विवाहित आणि एक अविवाहित अशा दोन लाडक्या बहिणी आहेत. आता जी विवाहित आहे ती तिच्या पतीचा आधार जोडणार आहेत आणि जी अविवाहित आहे म्हणजे तिचे ते वडील राहणार आहेत, ती पण त्यांचा आधार जोडणार आहे. अशा दोघींनाही पैसे पडणार आहेत. त्यांना दोघींनीही वडिलाचं आणि एकीने पतीचं, दोन्हींनी आधार एकच जोडायचं आणि दोन्हीला त्यांचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये येईल. तुमचे काही प्रश्न असेल, तुमचा नवरा वारलेला आहे, तुमचे वडील वारलेले आहे, तुम्ही कशी केवायसी करायची, असे काही अडचणी असेल त्याही कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही कमेंट करा, आपण तुम्हाला नक्की तुमच्या कमेंटवर उत्तर देऊ. बरेचसे प्रश्न, बरेचशा लाडक्या बहिणी आहेत ज्यांना ई केवायसी करायला प्रॉब्लेम येतोय. आता पहिले सांगत होतो आपण की तुम्हाला दिवसा प्रॉब्लेम येतोय तर तुम्ही रात्री केवायसी करा, बारा एक नंतर, दोन तीन नंतर, तीन चार नंतर. आता हे सगळाच फंडा हा सगळेच लोक वापरताय, त्याच्यामुळे तेव्हा सुद्धा लाडक्या बहिणीची केवायसी करताना आता प्रॉब्लेम येत आहे. तुम्ही जर आता जर दोन वाजता, तीन वाजता, चार वाजता, पाच वाजता केवायसी करायला गेले तर तेव्हा सुद्धा लाडक्या बहिणीच्या केवायसी करायला तुम्हाला प्रॉब्लेम येईल. कारण ह्यो फंडा सगळेच लोक वापरताय, सगळ्याच लोकांना वाटतंय की अशाने होत आहे, त्याच्यामुळे सगळेच लोक तसं करत आहे, त्यामुळं तेव्हा सुद्धा वेबसाईट लोड होत आहे. आदिती तटकरे, महिला व बाल विकास अधिकारी आदिती तटकरे यांनी सांगितलेले की लवकरात लवकर आपण जो आधारचा प्रॉब्लेम येत होता, तुम्हाला ओटीपी एरर येत होता, ओटीपी येत नव्हता किंवा ते ऑप्शन येत नव्हतं किंवा सर्व्हरचा प्रॉब्लेम दाखवत होता, ते सगळे प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व्ह होणार आहेत आणि तुमची सुरळीत केवायसी सुरू होणार आहे. केवायसी करण्यासाठी डेट थोडी वाढवून दिलेली आहे त्यांनी, अजून फिक्स डेट झालेली नाही की केवायसी कधी बंद होईल एवढ्यापर्यंत, अजून तारीख त्यांनी मुदत वाढलेली आहे. केवायसी करायला बरेचसे प्रॉब्लेम येत आहे. काही इतका दुर्गम भाग आहे जिथं अजिबात रेंज नाही, अशा भागातील लोकांनी काय करायचं, ते डोंगरावर जाऊन महिला केवायसी करताय, बाहेर जाऊन केवायसी करताय तरी केवायसी होत नाही. अशा लाडक्या बहिणींनी काय करायचं ज्यांना एवढे सारे प्रॉब्लेम येत आहेत. काही शहरी भाग आहे तिथं लाईट आहे, सगळे सुविधा आहे, रेंज आहेत, असे करताय, पण ज्या एकदम अतिदुर्गम भागातील आहेत त्यांनाही लाडक्या बहिणीची केवायसी कशा पद्धतीने करायची, त्यांना तर बरेचसे प्रॉब्लेम येत आहेत. तर अशा सगळ्या प्रॉब्लेमवर सोल्युशन म्हणून लवकरात लवकर आदिती तटकरे यांनी सांगितलेले आहे की लवकरात लवकर आपण याच्यावर तोडगा काढू आणि केवायसी कशा पद्धतीने एकदम सोप्या सुरळीत पद्धतीने होईल याची ती दखल घेऊन त्याच्यावर काम चालू केलेलं आहे. पण अजून सुद्धा त्यावर काम झालेलं नाही. अजून सुद्धा वेबसाईट केवायसी होते, केवायसी शंभर टक्के होते. मी बऱ्याचशा केवायसी केलेल्या आहेत. केवायसी करता येते, फक्त केवायसी करायला वेळ लागतो. अर्धा तास एक केवायसी करायला लागतो सध्या तरी. म्हणजे केवायसी ओटीपी आला, ओटीपी तर लवकर येत नाही. ओटीपी जरी आला तर समोरून घेतला तर उदूक तो ओटीपी फेल होऊन जातो, डायरेक्ट बाहेर पडताय ऍप मधून. असे बरेचसे एरर येतात. पण केवायसी होते, दिवसाही केवायसी होतात. दिवसाही तुम्ही कोणत्याही वेळात जर केवायसी केली तर केवायसी शंभर टक्के होते. फक्त अडचण एवढी आहे की केवायसी करताना तुम्हाला दोनही, तुम्हाला जर तुम्ही पात्र असाल तर दोन्ही ऑप्शन मध्ये तुम्हाला यस निवडायचं आहे. पहिल्या ऑप्शन मध्ये तुम्ही कुठल्याही सरकारी ड्युटीमध्ये तुमच्या घरातील कामाला नसाल, तुम्ही आयकर धारक नसाल तर तुम्हाला यस निवडायचं आहे. दुसऱ्या ऑप्शन मध्ये तुमच्या घरातील एक अविवाहित आणि एक विवाहित अशा दोनच महिला आहेत का ज्या पात्र, ज्या लाभ घेतात, तर तिथं होय करायचंय. असे दोन्ही ऑप्शन होय करून तिथं संमती द्यायची, क्लिक करायचंय आणि तुम्हाला हा फॉर्म सबमिट करायचे. आणि तुमच्या समोर येणार आहे तुमची ई केवायसी जी आहे ती कंप्लीट झालेली आहे, अशा ग्रीन अक्षरात तुम्हाला येतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही केवायसी करून घ्यायची आहे तुमची. आता महिलांना वाटत असेल की सप्टेंबर महिन्यात आम्ही तर बँकेमध्ये केवायसी केल्या, मग आता ही केवायसी कोणती? तर ही केवायसी अशी आहे की ज्या लोकांना आधारद्वारे डीबीटी द्वारे पैसे येतात तर त्यांना दरवर्षी ही केवायसी करणं अनिवार्य असतं. आणि तुम्हाला जर पुढीलही दरवर्षी पुढच्या वर्षी अशा पद्धतीने केवायसी करावं लागणार आहे. म्हणजे दरवर्षी तुम्हाला अशा पद्धतीने लाडक्या बहिणी योजनेची केवायसी करावी लागणार आहे. फक्त हेच वर्ष नाही की तुम्हाला प्रत्येक वर्षी असं केवायसी करावंच लागणार आहे. त्यामुळं जेवढ्या काही लाडक्या बहिणी हा व्हिडिओ बघताय तर त्या सगळ्या लाडक्या बहिणींना सांगणं आहे की जर केवायसी करताना तुम्हाला काही अडचणी येत आहे, तुमच्याकडून केवायसी होत नाहीये, तर तुम्ही जवळच्या सीएससी सेंटरवर जा, तिथं तुम्हाला केवायसी करून भेटेल. मोबाईलवर आपण केवायसी करतो, तिथंच मोबाईल नंबर टाकतो, तिथून घेतो, बॅक जातो, त्याच्यामुळं बरेचसे प्रॉब्लेम येतात आणि तुमची केवायसी होत नाही. केवायसी जर केली नाही तर पुढील हप्ते बंद होतात. जर चुकीची केवायसी केली तर अजून साधे प्रॉब्लेम येतात. त्यामुळं लवकरात लवकर तुम्हाला होईल तेवढ्या केवायसी करायची आहे. तुम्हाला तुमची केवायसी करताना जर काही अडचणी येत आहे, तुमचा काही प्रॉब्लेम येत आहे, तर तुम्ही ते सांगा आम्हाला कमेंट करून. नक्की आपण त्याच्यावर काहीतरी सोल्युशन काढू, त्याच्यावर तुमचा उपाय काढू आणि तुमची केवायसी करून देऊ. बऱ्याचशा लाडक्या बहिणीची आपण ऑनलाईन सुद्धा केवायसी करून दिलेली आहे. त्यामुळं तुम्हाला जर लाडक्या बहिणीची केवायसी करताना काय अडचणी येत आहे तर तुम्ही नक्की सांगा. वेबसाईट सुरळीत सुरू आहे, Ladki Bahin Maharashtra government dot in या वेबसाईटवर जर गेला तर त्या लाडक्या बहिणीची वेबसाईट सुरळीत आता सुद्धा सुरू आहेत. अर्धा तास लागतो केवायसी फिक्स होते. त्यामुळं तुम्हाला लाडकी बहीण केवायसी लवकरात लवकर तुमची करून घ्या. तुमची जर लाडक्या बहिणीची केवायसी केली तर नक्की तुम्हाला पुढील हप्ते लवकरात लवकर भेटेल. ज्या लाडक्या बहिणी अपात्र ठरलेल्या होत्या आणि ज्या पात्र आहेत अशा दोन्ही लाडक्या बहिणींना ही केवायसी करायची आहे. आता काहींना वाटत असेल मी पात्र आहेत, मला हप्ते चालू आहेत, मला काय गरज आहे, पण मेन म्हणजे ज्यांना डीबीटी द्वारे आधारद्वारे तुम्हाला आधार ज्या बँकेला संलग्न आहेत, आधार सीडिंग म्हणतो आपण त्याला, त्या बँकेला जे संलग्न आहेत त्याच बँकेत तुमचे पैसे येतात. त्यांची पोस्टाची बँक असेल किंवा अन्य कोणती बँक असेल त्या बँकेत जी केवायसी आहे तर त्या केवायसी द्वारे तुम्हाला ते आधार ऑथेंटिकेशन करणार आहेत की या व्यक्तीच्या नावावर फोर व्हीलर आहेत का, या व्यक्तीच्या नावावर किती अडीच लाखाच्या आत उत्पन्न आहेत का, या व्यक्तीचं सर्व ते आधारवर त्यांना समजणार आहे. तुमचं तुमच्या नावावर जरी नसलं तर तुमच्या पतीच्या नावावर फोर व्हीलर असेल, तुमच्या अडीच लाखाचे उत्पन्न किती आहेत, काय आहेत, या सगळ्या बाबी त्यांना ते सरकारी ड्युटीला आहेत का, आयकर भरतात का, या सगळ्या आपोआप दिसणार आहेत. ज्या पात्र राहील त्यांनाच पुढील हप्ते चालू राहील. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही केवायसी ची महत्वाची प्रोसेस होती तर ती करून घ्यायची आहे. कारण केवायसी जर केली नाही तर पुढे तुमचे हप्ते सुरू राहणार नाही. आता बऱ्याचशा लाडक्या बहिणी अशा आहेत की मी बघितलं की ज्यांचे सरकारी ड्युटी आहेत, भरपूर सारा पैसा आहे, तर ते ई केवायसीच करत नाहीये. तुम्ही ऑप्शन नो निवडा ना, तुमच्या जर खरोखर सरकारी ड्युटीला असाल तर तुम्ही तिथं नाही निवडा. म्हणजे त्यांनी सांगितलंय तुमचं, त्यांनी जर तुम्ही ऑप्शन असे किचकट ठेवलेले थोडे, त्याच्यामुळे जर तुम्ही तुमचे सरकारी ड्युटीला असाल काय असेल तिथं ऑप्शन निवडा आणि तुम्ही केवायसी कंप्लीट करून घ्या. नंतर आपण पुढे बघूया की केवायसी केल्यानंतर तुमचे हप्ते चालू राहतात, बंद राहतात. पण आता तुम्हाला केवायसी करून घ्या. केवायसी करण्याचा फायदा आहे तुम्हाला. तुमचं असं नाही की तुमचं पूर्ण बॅकग्राऊंड निघल, तुमचं किती आयकर धारक आहेत आणि कोण सरकारी ड्युटीला आहे याचं टेन्शन घेऊ नका. त्याच्यामुळे बऱ्याचशा लाडक्या बहिणी केवायसीच करत नाही, केवायसी करायलाच घाबरताय, ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहेत किंवा अन्य काही कारण आहेत. तुमचे जेवढे काही प्रॉब्लेम असेल, तुम्हाला ओटीपी येत नसेल, केवायसी करायला अन्य काही प्रॉब्लेम असेल, तुम्ही कमेंट करा, नक्की सांगा, आपण तुम्हाला नक्की मदत करू. धन्यवाद.